महानगरपालिकेने प्रवाशांसाठी एक अतिशय उपयुक्त असे ॲप्लिकेशन लॉन्च केलेले आहे. तर ते PMPL Pune महानगर परिवहन महामंडळाचे ॲप्लिकेशन आहे. तर ते Google Play स्टोअरवरून आपली PMPL असे नाव टाकून डाउनलोड करून घ्यावे. मोबाईलमध्ये डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला ते आपली PMPL या नावाने दिसून येईल. तर त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर यामध्ये आपल्याला दैनंदिन तिकीट आणि डेली पासेससाठी अतिशय उपयुक्त अशी सुविधा या ठिकाणी दिलेली आहे. यामध्ये उजव्या कोपऱ्यात वरती प्रोफाईल दिलेले आहे, तर त्यामध्ये आपली स्वतःची माहिती अपलोड करायची आहे. होममध्ये पुन्हा जाऊन आपल्याला कोणत्या ठिकाणी प्रवास करायचा आहे, पुण्यामध्ये कुठेही आपण जायचे असेल तर त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी नाव टाकून सर्च करायचे आहे तिथं. त्यानंतर त्याखाली बस तिकीट आणि डेली पास असे दोन टॅब त्या ठिकाणी दिसतात. बस तिकीटवरती आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला कोणत्या ठिकाणी जायचे आहे त्या रूटचे नाव टाकून आपण त्या ठिकाणी फुल तिकीट किंवा हाफ तिकीट आपल्याला घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी आपण ऑनलाईन पे करू शकतो. त्यानंतर डेली पासेसमध्ये सुद्धा PMC महानगरपालिका, PCMC महानगरपालिका <clears throat> कोणत्याही एका महानगरपालिकेमध्ये आपल्याला फिरायचं असेल तर 40 रुपयांचा पास आपण त्या ठिकाणी काढू शकतो. दोन्ही महानगरपालिकांमध्ये फिरायचं असेल तर आपण 50 रुपयांचा पास घेऊ शकतो. आणि ज्या ठिकाणापर्यंत PMPLची बस आहे त्या ठिकाणापर्यंत आपल्याला जायचं असेल, ग्रामीण भागात जर जायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला 120 रुपयांचा पास काढून आपण संपूर्ण एरियामध्ये जिथपर्यंत PMT आहे तिथपर्यंत आपण जाऊ शकतो. त्यानंतर घेतलेला पास व्ह्यू तिकीटमध्ये आणि व्ह्यू पासमध्ये आपण जे घेतलेलं तिकीट असेल किंवा पास असेल तो आपल्याला दिसून येईल. या ठिकाणी कोणताही घेतलेला नाही त्यामुळं मला दिसत नाही आहे. रूट इन्फॉर्मेशनमध्ये ज्या रूटला आपल्याला जायचं आहे त्या रूटचा या ठिकाणी रूट आपल्याला त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला दिसून येईल.
एंटर रूट केला तर आपल्याला त्या ठिकाणी कोणत्या रूटला जाणार आहोत आणि कोणती बस त्या ठिकाणी येणार आहे आपल्याला तिथं दिसून येईल. पुन्हा एकदा आपण होमवरती जाऊ. त्यानंतर या ठिकाणी एक टॅब दिलेला आहे मेट्रो तिकीटचा. मेट्रो तिकीट या ठिकाणी उपलब्ध केले जाणार आहे, परंतु ती सुविधा आपल्याला या ठिकाणी दिसून येत नाही. मेट्रोच्या वेबसाईटला डायरेक्ट जाऊ शकतो आपण याच्यावरून, अशी सुविधा आपल्याला इथं दिसत आहे. त्यानंतर नियर मीमध्ये आपण ज्या एरियामध्ये आहोत त्या एरियामधील बस स्टॉपला कोणती बस कोणत्या वेळाने आणि किती वेळाने येणार आहे अशी सुविधा आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. सी मोरवरती क्लिक केलं तर अजून बसेसचा येणाऱ्या बसेस आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. त्यानंतर खाली नियरबायमध्ये सर्वात महत्त्वाचं जे फंक्शन आहे या ॲप्लिकेशनचं ते आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. त्याच्यावरती जर आपण क्लिक केलं तर आपल्या लोकेशनला कोणत्या बस उपलब्ध आहेत त्या बसेस या ठिकाणी आपल्याला दिसून येतील. नियर मीवरती जर क्लिक केलं तर आत्ता आपल्या एरियामध्ये कोणत्या बसेस उपलब्ध आहेत किंवा जवळचा बस स्टॉप कोणता आहे, तर त्या ठिकाणी किती बस आहेत, कोणकोणत्या बस आहेत, ही सर्व माहिती आपल्याला दिसून येत आहे. प्रत्यक्ष रस्त्यावरती जाणारे बसेससुद्धा याच्यामधून आपल्याला दिसू शकतात. लाईव्ह लोकेशन जे बसचं आहे, कोणत्या ठिकाणी कोणती बस आहे ती आपल्याला या ॲप्लिकेशनद्वारे कळू शकते. त्याचबरोबर आपल्याला याच्यामध्ये कंप्लेंट जर करायची असेल तर 3 नंबरचा टॅब खाली स्टेटसवरती आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे कंप्लेंट जर आपल्याला करायची असेल PMPLला तर आपण त्या ठिकाणी कंप्लेंट करू शकतो. या ठिकाणी बघा, या बसचा रूट किंवा बस त्या ठिकाणी जाताना आपल्याला दिसत येत आहे 3 to 4 नंबरची. असं हे उपयुक्त ॲप्लिकेशन पुणे महानगरपालिकेने PMPLसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. खरोखरच याचा उपयोग आपल्याला होऊ शकतो.